अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक प्रमोद वाघ यांची सोमवारी तडकाफडकी बदली करण्यात आली. सुमारे 3 आठवड्यापूर्वीही वाघ यांची बदली झाली होती. मात्र जनरेट्यापुढे प्रमोद वाघ यांना पुन्हा अंबड पोलीस ठाण्यात ठेवण्यात आलं होतं. वाघ यांची पुन्हा नियंत्रण कक्षात तडकाफडकी बदली झाल्यानं उलटसुलट चर्चा व्यक्त होत आहे. 5 महिन्यापूर्वीच प्रमोद वाघ यांची इथे बदली झाली होती. 5च महिन्यात नियंत्रण कक्षामध्ये त्यांना हलवण्यात आलं. येत्या काही दिवसात पुन्हा अंबड पोलीस ठाण्याला नवीन इन्चार्ज मिळणार आहे. अंबड पोलीस ठाण्यात आतापर्यंत एकाही अधिकाऱ्याला त्याचा कालावधी पूर्ण होईपर्यंत ठेवण्यात आलेला नाही. यापूर्वीही भगीरथ देशमुख, नंदन बगाडे, युवराज पत्की, सूरज बेजली यांचीही काही महिन्यातच उचलबांगडी करण्यात आली होती. नुकतंच अंबड पोलीस ठाण्या हद्दीमध्ये पवननगर येथे एक गोळीबार झाला होता. संशयितांवर गुन्हा दाखल झाल्यानं राजकीय वजन वापरून प्रमोद वाघ यांची बदली झाल्याची चर्चा सिडकोवासियांमध्ये सुरू आहे. राजकीय नेत्यांच्या अंतर्गत वादाचा बळी प्रमोद वाघ ठरल्यानं सिडकोवासियांमधून संताप व्यक्त झाला आहे. प्रमोद वाघ यांनी स्वतःच्या कर्तृत्वानं सिडकोमध्ये आपली स्वतःची एक प्रतिमा निर्माण केली होती. कायदा व सुव्यवस्था त्यांनी अबाधित ठेवली होती. काही महिने उलटत नाही तोच त्यांची बदली झाल्यानं तर्कवितर्क व्यक्त झालेत. गुड्डू शेख, Disha News, Nashik.